मी नवरात्रीसाठी शहरातून गावी आलो होतो. संध्याकाळची वेळ होती. सगळीकडे दांडियाचा जल्लोष सुरू होता. तिथेच एक सुंदर तरुणी दांडिया खेळत होती. ती दिसायला अतिशय सुंदर होती. मीही त्या गर्दीत शिरलो आणि आम्ही दोघे दांडिया खेळू लागलो. तिच्या रूपाने माझं मन हलवलं होतं. खेळ संपल्यानंतर मी तिला जवळच असलेल्या शाळेतील बाकावर बसायला घेऊन गेलो. आम्ही दोघं गप्पा मारत होतो. अंधार खूप होता. जवळपास कोणी नव्हतं. अचानक माझ्या मनाला आवर घालता आला नाही आणि मी तिचा हात अलगद धरला आणि पुढे काहीतरी असं घडलं जे माझ्या आयुष्यातील अस्मरणीय क्षण ठरलं. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझं नाव प्रणव आहे. मी एका खेड्यागावाचा आहे, पण नोकरीसाठी शहरात गेलो होतो. माझं वय तेव्हा 29 वर्ष होतं. मला गावाकडचं वातावरण फार आवडायचं, पण नोकरीमुळे मी गावाकडे फार कमी जाऊ शकलो. फक्त एकदा सणवार आला की मी गावाकडे जायचो. यावेळी नवरात्री आली होती. माझ्या गावातील मित्रांनी मला फोन करून बोलवलं होतं, कारण देवीच्या मंदिरात डेकोरेशन करायचं होतं आणि देवीची प्राणप्रतिष्ठाही करायची होती. म्हणून मी 8-10 दिवसाची सुट्टी काढली आणि गावी आलो. आमच्या गावातील मंदिरामध्ये आम्ही सगळ्या मित्रांनी मिळून सुंदर सजावट केली. देवीची मूर्ती इतकी सुंदर होती की पाहून प्रत्येकाचं मन प्रसन्न झालं. मंदिराभोवती रंगबेरंगी लाईट्सच्या माळा लावल्या होत्या. मोठ्या स्पीकरवर देवीची गाणी लावली होती. वातावरण खूप भक्तिमय आणि आनंदमय झालं होतं. संध्याकाळची वेळ होती. देवीची आरती झाली आणि आरती झाल्यानंतर सर्वजण मंदिराच्या समोर दांडिया खेळण्यासाठी जमले. प्रत्येकाने स्वतःचे वेगवेगळ्या रंगाचे दांडिया आणले होते. वातावरण खूप उत्साह होता. मी माझ्या मित्रांबरोबर मंदिराच्या शेजारी बसलो होतो आणि आता काही तरुणी दांडिया खेळायला सज्ज होत होत्या. माझं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि त्यांच्यामध्येच एक सुंदर साडी नेसलेली तरुणी दिसली. तिचा गोरा वर्ण, लांबसडक काळे केस, टपोरी डोळे आणि चेहऱ्यावरचा तेज इतका मोहक होता की माझी नजर तिच्यावरून हटत नव्हती. ती इतकी अप्रतिम दिसत होती की क्षणभर वाटलं तिथेच थांबावं. दांडियाचा खेळ सुरू झाला. काही तरुण मंडळी आणि मुलांनी उत्साहाने खेळू लागले. पण माझ्या नजरेला असं दिसलं की एक तरुण मुद्दामून त्या सुंदर मुलीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता. दांडियाच्या बहाण्याने तो तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होता. ती तरुणी त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होती, पण तो पुन्हा पुन्हा तिच्या जवळ येत होता. हे पाहून माझं मन संतापाने भरून आलं. मला ते सहन झालं नाही. मी ताडकन त्या ठिकाणी गेलो आणि त्या मुलाला एका जोरदार थप्पड मारली. सगळ्यांच्या डोळ्यासमोर त्याचा मान खाली गेला आणि त्याला मी ओरडलो, समजावलं आणि त्याची चूक कबूल करायला लावली.
तेव्हा त्या तरुणीने माझ्याकडे पाहून हलकंसं हसू दिलं आणि पुन्हा आपल्या मैत्रिणीसोबत दांडिया खेळायला लागली. तिचं ते हसू माझ्या मनात कायमचं कोरलं गेलं. मी पुन्हा माझ्या मित्राजवळ बसलो. तेव्हा माझा एक मित्र म्हणाला, अरे ती माधुरी आहे, नुकतीच आपल्या गावात राहायला आली आहे. खूप चांगल्या स्वभावाची आहे, पण अनोळखी असल्यामुळे लोक तिला त्रास देतात. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं. आता ती माधुरी थोडी दमली होती आणि मंदिराच्या एका कोपऱ्यात बसली होती. माझे मित्र म्हणाले, चल आपणही दांड्या खेळूया. मी दोन दांड्या घेतले आणि माझ्या मित्रांसोबत खेळायला लागलो. तेव्हा अचानक माधुरीही त्या गर्दीतून आली आणि थेट माझ्यासमोर येऊन म्हणाले, आपण माझ्याबरोबर दांड्या खेळाल का? माझं मन क्षणभर थबकलं. तिचं सौंदर्य मी काही वेळापूर्वी पाहून हरवलो होतो, तीच आता मला विचारत होती. मी होकारार्थी मान हलवली आणि माझ्या मित्रांपासून बाजूला होऊन माधुरीबरोबर दांड्या खेळायला लागलो. तिच्याबरोबर खेळताना वेळ कसा गेला हे कळालंच नाही. आम्ही दोघं गोल गोल फिरत होतो. तिच्या हातातील दांडिया माझ्या दांडियाला आपटत होते आणि खेळताना आमच्या डोळ्यांना डोळे भिडत होते. त्या नजरेत काहीतरी वेगळं होतं. एक अनोळखीपणातून ओळखीचं नातं निर्माण होत होतं. माझ्या हृदयात एक गोड धडधड निर्माण झाली. खेळ संपला, पण आमच्या मनात एक नवीन कथा सुरू झाली. सर्वांनी प्रसाद घेतला आणि आपापल्या घरी निघून गेले. मीही घरी आलो, जेवण केलं आणि अंथरुणावर पडलो. पण डोळ्यांना झोपच येईना, कारण माझ्या डोळ्यासमोर ती सुंदर तरुणी माधुरी दांडिया खेळताना माझ्याकडे पाहून हसताना सारखी दिसत होती. तिचं ते हसू, तिचा चेहरा, तिच्या डोळ्यातली चमक सगळं माझ्या मनात ठसठशीत उमटलं होतं. किती वाजलं, अर्धी रात्र सरली, मला कळालंच नाही. कधीतरी नकळत झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आईने मला किराणा दुकानातून दूध आणायला सांगितलं. मी दुकानात गेलो आणि दरवाजातून आत पाहिलं तर समोरच माधुरी उभी होती. मी क्षणभर थबकलो, अवाक झालो. नशिबानं असं सुंदर खेळ करेल असं मला वाटलंच नव्हतं. तेव्हा लक्षात आलं की ती कदाचित त्या दुकानाच्या मालकिनीची नातेवाईक असावी. आम्ही दोघं एकमेकाकडे पाहून हसलो. मी दुकानदाराला म्हटलं, 1 लिटर दूध द्या. तेव्हा माधुरीने फ्रीजमधून दूध काढलं आणि माझ्यासमोर ठेवलं. मी धैर्य करून तिच्याशी बोलायला सुरुवात केली. हात पुढे करून म्हणालो, हाय, माझं नाव प्रणव आहे. ती क्षणभर थांबली. मग तिचा नाजूक हात माझ्या हातात देत म्हणाली, माझं नाव माधुरी आहे. तिचा स्पर्श माझ्या मनात विजेच्या लखलखाटासारखा पसरला. मी हसून विचारलं, याआधी तुम्हाला इथे कधी पाहिलं नव्हतं?
ती म्हणाली, हे माझ्या मामाचं दुकान आहे. मी काही दिवसासाठी मामाकडे राहायला आले आहे. आम्ही दोघंही हसलो. मी पुन्हा धीर करून म्हटलं, काल तुमच्याबरोबर दांडिया खेळायला खूप छान वाटलं. ती थोडीशी लाजून म्हणाली, मलाही. आणि काल त्या त्रास देणाऱ्या मुलापासून मला वाचवल्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. काल कार्यक्रमाच्या गडबडीत तुम्हाला नीट धन्यवादही म्हणता आलं नाही. तिचं बोलणं ऐकून माझं मन भारावून गेलं. आम्ही पुन्हा हलकेसं हसलो आणि मी दूध घेऊन घरी आलो. पण मन मात्र तिच्याजवळच राहिलं. मला तिला पुन्हा पुन्हा भेटावंसं वाटत होतं. दिवसाचा प्रत्येक क्षण संध्याकाळ कधी होईल, आरतीला कधी मंदिरात जायला मिळेल असं वाटत होतं. संध्याकाळ झाली. मी देवीच्या आरतीला गेलो, पण माधुरी दिसत नव्हती. मन बेचैन झालं. काही वेळानंतर ती आली. तिने वेगळी रंगबेरंगी साडी नेसली होती आणि त्या साडीत ती आणखीनच सुंदर दिसत होती. आरती झाली आणि पुन्हा दांडिया खेळायला सुरुवात झाली. आजही ती माझ्यासमोर आली. आम्ही दोघांनी एकत्र दांडिया खेळायला सुरुवात केली. तिच्या जवळ असताना मला वेळ थांबावा असं वाटत होतं. 8 दिवस असेच गेले. उद्या 9वा दिवस होता. नवरात्रीचा शेवटचा दिवस होता आणि त्यानंतर मला पुन्हा पुण्याला कामावर परत जायचं होतं. पण या दिवसात माधुरीने माझ्या आयुष्याची सारी समीकरणं बदलून टाकली होती. तिच्याविना आता मला माझं आयुष्य अपूर्ण वाटू लागलं होतं. तिची आठवण माझ्या श्वासामध्ये रेंगाळत होती. म्हणून ठरवलं, उद्याच तिला माझ्या मनातलं सांगायचं, नाहीतर ही भावना मनातच गाडली जाईल. 9व्या दिवशी देवीची आरती झाली. पुन्हा एकदा दांड्या खेळ सुरू झाला. आजही मी आणि ती एकत्र खेळलो. पण माझ्या मनात आज काहीतरी ठरलेलं होतं. खेळून दमल्यावर मी तिच्याकडे वळून म्हणालो, आज आपण थोडा वेळ कुठेतरी गप्पा मारू शकतो का? मला तुझ्याशी काही खास बोलायचं आहे. ती थोडीशी आश्चर्यचकित झाली, पण हळूवार मान हलवून होकार दिला. आम्ही मंदिरातून थोडं पुढं गेलो. तिथेच गावातल्या शाळेचं मोठं पटांगण होतं. पटांगणात बसायला बाक होती. थोडं शांत, थोडं निवांत. मी तिला नाजूक हात हातात घेतला आणि तिला शाळेच्या त्या बाकाजवळ घेऊन बसलो. त्या क्षणी तिचे डोळे माझ्या डोळ्यात खिळले होते. वातावरण शांत होते, पण मनाच्या आत भावनांचा गडगडाट सुरू झाला होता. मी तिला बाकावर बसायला सांगितलं आणि तिच्या शेजारीच मीही बसलो. ती माझ्याकडे पाहत होती आणि मी तिच्याकडे.
आमच्या नजरा एकमेकात गुंतल्या होत्या. गेल्या काही दिवसात आमचं खूप चांगलं जुळलं होतं. जणू आम्ही आधीपासूनच एकमेकांना ओळखत होतो. थोडा वेळ शांततेत गेल्यानंतर मी तिला म्हणालो, माधुरी, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. ती थोडीशी दचकली, पण गोड आवाजात म्हणाली, बोला. मी धीर एकवटून म्हणालो, माधुरी, मी शहरात नोकरी करतो, अजूनही अविवाहित आहे. मला काही मित्रांकडून कळालं की तू विधवा आहेस. हे खरं आहे का? हे ऐकताच तिचे डोळे पाणावले. ती हलक्या आवाजात म्हणाली, हो. आणि तिचं मान मोहक करून सांगू लागली, 2 वर्षापूर्वी माझं लग्न झालं, पण माझा नवरा काही महिन्यातच या जगातून गेला. तेव्हापासून मी एकटी पडले आहे. हे माझ्या मामाचं गाव आहे. बाबांनी मला इथे पाठवलं, जेणेकरून मी या दुःखातून थोडी बाहेर पडू शकेल. तिचं दुःख ऐकून माझ्या मनाला खूप वाईट वाटलं. एवढ्या कमी वर्षात तिने इतका मोठा आघात सहन केला होता, हे पटणं कठीण होतं. मी तिचा नाजूक हात माझ्या हातात घेतला, तिच्या हाताचं चुंबन घेतलं आणि प्रेमाने तिला माझ्या मिठीत ओढलं. माझ्या डोळ्यातून आलेल्या भावनांसकट मी तिच्या ओठांवर हलकंसं चुंबन घेतलं. मग मी तिला म्हणालो, माधुरी, मला तू खूप आवडतेस. माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. हे ऐकताच ती माझ्या मिठीतून दूर झाली. डोळ्यात पाणी आणून म्हणाली, मी विधवा असतानाही तू माझ्याशी लग्न करायला तयार आहेस? मी निराधार होकार दिला. तिच्या डोळ्यातले अश्रू चमकले. ती म्हणाली, माझ्यापेक्षा सुंदर आणि अविवाहित मुली तुला मिळतील. तू चांगल्या नोकरीवर आहेस, मग माझ्यात तुला काय आवडलंय? मी प्रेमाने तिचा हात घट्ट पकडला आणि म्हणालो, माधुरी, मला फक्त तूच हवी आहेस. माझं मन तुझ्यात गुंतलं आहे आणि मला वाटतंय तुझं मनही माझ्यात गुंतलं आहे. आपली दोघांची मनं आता एकरूप झाली आहेत. माझ्या या शब्दांनी तिचं मन वितळलं. तिने मला घट्ट मिठी मारली. माझ्या डोळ्यात डोळे घालून माझ्या ओठांवर प्रेमाने चुंबन घेतलं. त्या क्षणी आमचं सगळं दुःख विसरून आम्ही एकमेकांच्या मिठीत हरवून गेलो. काही वेळाने तिने लाजत मला हसून पाहिलं. मी तिचा हात माझ्या हातात धरून म्हणालो, मी माझ्या आईबाबांना तुझ्याबद्दल सगळं सांगेल आणि तुझ्या मामाशी बोलेल. आपण दोघे एकत्र राहायचं ठरलं तर कोणालाही काही म्हणण्याचा अधिकार नाही. दुसऱ्या दिवशी मी माझ्या आईबाबांना सर्व सांगितलं. ते सुरुवातीला थोडे थबकले, पण माझ्या डोळ्यातलं खरं प्रेम पाहून तेही तयार झाले. त्यांनी माधुरीच्या मामांना भेटून सर्व स्पष्ट केलं. दोन्ही कुटुंबे बसली आणि लग्न ठरलं. आमच्या प्रेमाला मान्यता मिळाली. काही दिवसातच मी आणि माधुरीचं लग्न धूमधडाक्यात झालं. आज मी शहरात नोकरी करतो. माधुरी माझ्यासोबत आहे. नवरात्रीच्या दिवसात आम्ही दोघे गावी परत जातो आणि त्या आठवणी पुन्हा जाग्या होतात.
दांडिया खेळताना आमच्या मनात प्रेम अजूनही गहिरत होतं. नवरात्रीचा सण आमच्यासाठी फक्त देवीची आराधना नसतो, तर आमच्या प्रेमाचीही साक्ष असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मी आणि माधुरीने लग्न करून योग्य निर्णय घेतला की चूक? कमेंटमध्ये नक्की सांगा. खरं प्रेम हे कधीही समाजाच्या बंधनात, वयात किंवा परिस्थितीत अडकून राहत नाही. माधुरी विधवा होती, तिचं आयुष्य दुःखाने भरलेलं होतं, पण प्रणवने तिच्यातील सौंदर्य, तिचं मन आणि तिची माणुसकी पाहिली. समाज काय म्हणेल याचा विचार न करता त्याने तिच्यावर खरं प्रेम केलं आणि तिला स्वीकारलं. यावरून आपल्याला हे समजतं की खरं प्रेम तेच जे परिस्थिती आणि अडचणीवर मात करून टिकतं. जीवनात नात्यांची निवड करताना समाज काय म्हणेल यापेक्षा आपल्या हृदयाचं ऐकणं आणि एकमेकांना खऱ्या अर्थाने समजून घेणं हेच महत्त्वाचं आहे.